पुढची बातमी पाहूयात. भांडुपच्या तुलशेतपाडा परिसरातील पाटकर कंपाऊंडमधील एका सार्वजनिक शौचालयामध्ये नुकताच जन्मलेल्या स्त्री जातीचं अर्भक सापडल्यामुळे एकच खळबळ माजली. महिलांच्या शौचालयामध्ये एका कमोडमध्ये या अर्भकाला टाकण्यात आलेलं होतं. त्यानंतर परिसरातील महिला हे शौचालय वापरण्यासाठी गेल्या असता त्यांना हे अर्भक आढळलं. त्यानंतर या महिलांनी स्थानिकांच्या मदतीनं या अर्भकाला भांडुप पोलीस ठाणे इथे नील नेलं आणि त्यानंतर वैद्यकीय उपचारासाठी अर्भकाला राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या या अर्भकाची प्रकृती स्थिर आहे. त्याच्या डोक्याला थोडीशी दुखापत झालेली होती, परंतु हे अर्भक नेमकं कुणी या शौचालयामध्ये आणून टाकलं याचा शोध सध्या भांडुप पोलीस घेतात. स्थानिकांच्या समयसूचकतेमुळे या चिमुकल्याचा मात्र जीव वाचलाय.
की इथे बाथरूममध्ये एक नवजात मुलू आणून तिकडे टाकलेलं आहे. तिला त्याची नाळ पण का कापली नव्हती. त्या परिस्थितीत आम्हाला आठ वाजता भेटली ती. आम्ही तसेच घेऊन डॉक्टरकडे घेऊन गेलो. रात्री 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 आठ वाजता आम्हाला भेटली ती. तसंच आम्ही घेऊन डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर घेऊन गेलो, डॉक्टरनी चेक केलं, नाळ वगैरे बांधली. तसंच परत आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. पोलीस पोलीस स्टेशनला घेऊन गेलो, तिथून आम्हाला सांगितलं की डायरेक्ट राजवाडीला घेऊन जा. मग तसंच आम्ही पोलिसांबरोबर राजवाडीला गेलो. मग तिकडे त्याला ॲडमिट केलं. ॲडमिट करून मग आता आज ते आता ते बाळ सुरक्षित आहे बाळ.